उदगीर शहरात पत्रकार भवन बांधण्यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांनी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करून उपलब्ध करून दिला. मंत्री महोदयांचा सत्कार उदगीर शहरातील शिवाजी चौकात सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने शाल, श्रीफळ व फेटा बांधून करण्यात आला.
माझ्या या ठिकाणी पत्रकार भवन उभा करण्यासंदर्भात निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल माझा या ठिकाणी जो सत्कार केला त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून, मी सुद्धा अंतःकरणापासून, हृदयापासून मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझ्या संविधानामधल्या चौथ्या स्तंभाला मला विनंती करायची आहे की आपल्या लेखणीतून हा मतदारसंघ चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट करण्यासाठी सूचना याव्यात अशी सुद्धा विनंती या ठिकाणी मी त्या ठिकाणी मी करतो. आज आपले ज्येष्ठ पत्रकार विनायकदादा साखरे साहेब असतील, आमचे आदरणीय प्रभुदास गायकवाड साहेब असतील, आमचे केदार साहेब असतील किंवा उद्या लेडीजला कोणते म्हणत करा किती लेवलचा वशिष्ठ लावळे साहेब असतील, यांचा सुद्धा वाढदिवस आहे. मागे साहेब, मला खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. एवढं प्रेम, एवढे आशीर्वाद कुठल्याही आमदाराला मिळाले नसेल तेवढे आशीर्वाद मला या ठिकाणी मिळाले आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी पण या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी वाढदिवसाच्या लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समाधानाचं जावो, त्यांना संपत्ती संतती चांगलं आरोग्य लाभो असं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर मी या ठिकाणी ईश्वराला प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि आणखी आपल्याला उदगीर जिल्हा निर्मिती करण्यासाठी तुमचं प्रचंड मोठं सहकार्य मला त्या ठिकाणी लाभणार आहे. कुठल्याही आपल्या उदगीर मतदारसंघाला किंवा उदगीर शहराला गालबोट लागेल असं माझ्याकडून तर आयुष्यात त्या ठिकाणी होणार नाही. आणि आता आणखी मोठे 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 सर्व प्रोजेक्ट ज्यावेळेस लोकार्पण सोहळा करण्याकरता वाकोडे साहेब येतील त्यावेळेस तुमची सगळ्यांची मदत त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. सर्व पॉझिटिव्ह भूमिका तुमची त्या ठिकाणची आतापर्यंतची माझ्यासोबत आहे, पुढेही राहावी अशी सुद्धा ईश्वरचरणी आणि तुमच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि मला एकच, जे कोणी माझ्याबद्दल काही बोलत असतील, अफवा उठवत असतील, त्यांना सुद्धा माझ्या पत्रकार बांधवासमोर मी सांगतो की माझी कुणामधीच तक्रार नाही. मला या दानोळवाडी या मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंटच माझा अजेंडा त्या ठिकाणचा असणार आहे. याचा दुसरा कुठलाही अजेंडा माझा त्या ठिकाणचा असणार नाही. पण याची नोंद माझ्या सर्व पत्रकार बांधवांनी त्या ठिकाणी घ्या. परत एकदा मी मनापासून, नंतर माझं कामच आहे लोकप्रतिनिधी तुम्ही सूचना करायच्या आणि तो निधी मंजूर करून आणायचं माझं काम आहे. पण तुम्ही अंतःकरणापासून माझा तो या ठिकाणी भर चौकामध्ये सत्कार केला त्याबद्दल मनापासून परत एकदा मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.